सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
एक्झिक्युटिव्ह दर्जाचे कपडे तसंच हातामध्ये आयफोन घेऊन अधिकारी वर्गासारखी भाषेचा वापर करून नेरळ पूर्व भागात भाड्याच्या घरात राहणारा संकेत कांबळे हा मंत्रालयात गृह विभागात वरिष्ठ पदावर नोकरीस आहे असं भासवून खुद्द पोलिसांनाच विविध पदांची आमिष दाखवून तर अनेकांना नोकऱ्यांची आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांकडून पैसे उकळत होता. लोकांना नोकऱ्यांचा आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांकडून पैसे उकळत मोठ्या आर्थिक रकमा जमा करून लोकांना ठगवणारा आणि सन 2019 मधील फसवणुकीच्या दोन गुन्ह्यातील नेरळ पोलिसांच्या हिटलिस्टवर असलेला फरार तोतया अधिकारी संकेत कांबळे हा नाव बदलून नवी मुंबई इथं राहत असल्याची गोपनीय माहिती नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांना मिळताच नेरळ पोलिसांनी दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी नवी मुंबई येथील APMC police Thane हद्दीत सापळा रचून एकूण 7 पोलीस ठाण्यांसह नेरळ पोलीस ठाण्यात फसवणुकीच्या दोन गुन्ह्यातील फरार तोतया अधिकारी संकेत कांबळे वय वर्ष 40 याच्या मुसक्या आवळत त्याला जेरबंद केलंय. त्याला न्यायालयात हजर केलं असून तोतया अधिकारी संकेत कांबळे याला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास हा नेरळ पोलीस करतायत.